श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
श्री swamisamarth. नमस्कार सर्वांना. तर येत्या 9 ऑगस्ट 2025 वार शनिवारी आलेली आहे राखी पौर्णिमा, जिला आपण naralipurnima किंवा रक्षाबंधन या नावाने सुद्धा ओळखतो. या दिवशी आपण आपल्या भावाला राखी बांधत असतो, त्याचं औक्षण करतो, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत असतो. पण या दिवशी भावाला राखी बांधण्याच्या आधी आपल्याला कोणाला राखी बांधायची आहे, पहिला मान जो आहे तो राखीचा कोणाला द्यायचा आहे, त्याचबरोबर राखी बांधत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तर हा मंत्र कसा बोलावा, या मंत्रामुळे आपल्या भावाला काय लाभ होणार आहे, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दरवर्षी रक्षाबंधन अर्थात राखी पौर्णिमेला भद्रा काळ येतो आणि त्या काळामध्ये आपण भावाला राखी बांधत नाही. पण 9 ऑगस्ट रोजी भद्रा काळ हा नसणार आहे, पण राहू काळ आपल्याला पाळायचा आहे. राहू काळ कोणता आहे तर सकाळी 9 वाजून 7 मिनिटापासून ते 10 वाजून 47 मिनिटापर्यंत आपल्याला राहू काळ पाळायचा आहे आणि या काळामध्ये भावाला चुकूनही राखी बांधायची नाही. म्हणजे त्याआधी 9 वाजून 7 मिनिटाच्या आधी किंवा त्यानंतर तुम्ही भावाला राखी बांधू शकता. पण भावाला राखी बांधण्याच्या आधी आपल्याला त्या दिवशी घराची स्वच्छता वगैरे करायची, आंघोळ करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही सत्यनारायणाची पूजा जी आहे ती सकाळी करू शकता, म्हणजे दिवसभर तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा राहील, खूप प्रसन्न सकारात्मक वातावरण राहील. आणि रक्षाबंधनाची तुम्हाला घाई असेल, भाऊ वगैरे येतात, खूप कामाची धावपळ असते, तर तुम्ही शुक्रवारी प्रदोषकाळी सत्यनारायण केला तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला राख्या बांधायच्या आहेत. भावाला बांधायच्या आधी घरामध्ये काही ठिकाणी राख्या बांधायच्या आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची राखी आपल्याला बांधायची आहे, कारण 2025मध्ये संपूर्ण वर्ष जे आहे हे मंगळ ग्रहाचं आहे आणि मंगळ ग्रहाचा स्वामी जो आहे त्याला आपल्याला राखी बांधायची आहे. पण ही राखी बांधत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की राखी जी आहे ती तुम्हाला फॅन्सी आणायची नाही. तर राखी म्हणजेच रक्षासूत्र, रक्षासूत्र हे नेहमी शुभ रंगाचं असावं, म्हणूनच आपल्याला लाल, केशरी किंवा गुलाबी असे शुभ रंग आणायचे आहेत. शक्यतोवर केशरी रंग किंवा रक्षासूत्राचा जो रंग असतो लाल पिवळा, तो रंग तुम्ही आणू शकता. अशीच राखी आणायची आणि ज्यावरती काही शुभचिन्ह असेल, रुद्राक्ष असेल किंवा ओम असेल, अशीच राखी आपल्याला भावाला बांधायची. फॅन्सी राखीच्या मोहात आपल्याला अजिबात पडायचं नाही, कारण अशी राखी बांधून काही अर्थही नाही. आता मंगळ ग्रहाचा स्वामी जो आहे तो आहेत हनुमान, ज्यांना आपण मारुती म्हणतो, त्यांना आपल्याला सर्वप्रथम राखी बांधायची. 2025 हे पूर्ण वर्ष मंगळाचं आहे, त्यामुळे आपल्याला मंगळ ग्रहाची शांती करायची असेल किंवा शनीची साडेसाती तुमची सुरू असेल तर तुम्हाला हनुमानांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि या शनिवारी आलेल्या राखी पौर्णिमेच्या दिवशी सर्वप्रथम मारुतीरायांना तुम्हाला राखी बांधायची. पण राखी बांधत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, अशी राखी तुम्ही मारुतीरायाला बांधली ना तर ते खूप लवकर प्रसन्न होतात. तर राखी बांधत असताना अर्थातच ते रक्षासूत्र जर तुम्ही घेतलं, जे आपण हाताला बांधतो किंवा कोणत्याही पूजेमध्ये आपण वापरतो, ते घेतलं तर चांगलंच आहे. पण मी तुम्हाला सांगेल की राखी आणताना त्यावरती राम लिहिलेला असेल तर अशी राखी तुम्ही आवर्जून आणा आणि ही राखी तुम्हाला मारुतीरायांना बांधायची आहे. आता कशी बांधायची तर पहा, आपण राम मंदिराच्या वेळेस बऱ्याचशा घरांमध्ये राम दरबार आलेले आहेत किंवा बऱ्याचशा घरांमध्ये मारुतीरायांचा पंचमुखी हनुमानांचा फोटो असतो, त्या फोटोसमोर तुम्ही ती राखी ठेवू शकता. आणि हे करणं शक्य नसेल तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये आवर्जून जा. सगळ्यात पहिली राखी जी आहे ती तुम्हाला हनुमानांना बांधायची आहे, कारण रामाने देखील रामायणामध्ये असं वरदान दिलं होतं की जो कलियुगामध्ये तुझी आराधना करेल, तुझं आवाहन करेल, त्याचं तू रक्षण करशील आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट तू येऊ देणार नाहीस. म्हणूनच आपल्याला मारुतीरायाला आपला भाऊ मानून आपल्या रक्षणासाठी मारुतीरायांना राखी बांधायची आहे. मारुतीराय आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं, आपल्या परिवाराचं रक्षण करतील, म्हणून पहिली राखी तुम्हाला मारुतीरायांना बांधायची आहे. दुसरी राखी आपल्याला आपल्या स्वामींना बांधायची आहे, कारण स्वामी हे आपले गुरु आहेत, त्यामुळे महाराजांना आपल्याला दुसरी राखी बांधायची आहे. तुम्हाला जर केंद्रात जाणं शक्य असेल तर केंद्रात जाऊन तुम्ही महाराजांना राखी बांधू शकता किंवा तुम्ही घरीच तुमच्या फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला महाराजांचं औक्षण करायचं, महाराजांना राखी बांधायची आणि महाराजांकडे आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची. महाराज हे आपल्या मागे सदैव उभे असतात, त्यामुळे महाराजांना विसरायचं नाही, कारण देव जर कोपले तर गुरु तारतात आणि गुरु जर कोपले तर तारणारं कोणी उरत नाही, त्यामुळे आपल्याला गुरूंना अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर एक राखी आपल्याला देवघराला बांधायची आहे, मुख्य प्रवेशद्वाराला बांधायची आहे. एक राखी आपल्या स्वयंपाकघरात बांधायची आहे. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे तिचं कृपाछत्र कायम राहावं, ती आपल्या अन्नधान्याचं रक्षण करणारी आहे, म्हणूनच तिथे एक राखी बांधायची. मुख्य प्रवेशद्वारातून चांगल्या वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात, म्हणून एक राखी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. अशा काही राखी आपल्या घरात बांधायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला भावाला राखी बांधायची आहे. भावाला राखी कशी बांधावी, औक्षणाच्या ताटात काय असावं, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केले. पण आता राखी बांधत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तर तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे.
येन बद्धो बळीराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षेमाचले माचल. याचा अर्थ, ज्या रक्षासूत्राने बळीराजाला बांधलं होतं त्याच रक्षासूत्राने मी तुझं रक्षण करेल.
तर हा मंत्र बोलल्यामुळे भावाला दीर्घायुष्य लाभेल, भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, जी ही इडापिडा त्याच्या मागे असेल ती दूर होईल आणि भाव भावाचं आपल्या सदैव रक्षण देखील होईल. तर अशा प्रकारे अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने रक्षाबंधन साजरं करायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपण त्या नियमांचं पालन करत नाही, म्हणूनच आपल्याला बरेचसे परिणाम जे आहेत ते भोगावे लागतात. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री swami samarth.